महापालिकेची निवडणूक हिंदू, मुस्लीम आणि मराठी अस्मितेवर आली आहे. मात्र मुंबईत मुस्लिम फॅक्टर गेम चेंजर ठरणार आहे. त्याचं नेमकं कारण काय आणि कोणत्या राजकीय पक्षांनी किती मुस्लिम उमेदवारांना संधी दिलेली आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
बीएमसीत मुस्लिम फॅक्टर महत्वाचा ठरणार. मुस्लिम उमेदवार कुणाचं गणित बिघडवणार? कोणत्या पक्षांचे किती मुस्लिम उमेदवार?
हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार.
वोट जिहाद करके उद्धव ठाकरे एक खान को मुंबई का महापौर बनाना चाहते हैं।
पाहिलं, लोकलची गर्दी, पाठदुखीचे खड्डे, कचरा भूमीचा प्रश्न, कोलमडलेली आरोग्य व्यवस्था, पाणी पुरवठ्याच्या समस्या सोडून भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई महापालिकेची निवडणूक रंगलीय ती मुंबईचा महापौर मुस्लिम होणार का यावर. आणि या चर्चेला कारण ठरलंय मुंबईतल्या मुस्लिमांची लोकसंख्या. मुंबईत तब्बल वीस लाख मुस्लिम मतदार आहेत. याच मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी एकूण उमेदवारांपैकी एकोणीस टक्के मुस्लिम उमेदवारांना संधी दिली आहे. यात मुस्लिम बहुल भागात तीनशे तीस म्हणजेच तब्बल ऐंशी टक्के उमेदवार हे मुस्लिम आहेत. मात्र कोणत्या पक्षानं किती मुस्लिमांना उमेदवारी दिली आहे पाहूयात. मुंबईत समाजवादी पक्षानं सर्वाधिक सेहेचाळीस मुस्लिम उमेदवारांना संधी दिली आहे. त्या खालोखाल काँग्रेसनं सदतीस, एम I एमनं सत्तावीस, अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं चोवीस, शिंदे सेनेनं बारा, ठाकरे सेनेनं दहा, पवारांच्या राष्ट्रवादीनं तीन, मनसेनं दोन, इतर पक्षांनी सत्तावन्न, तर मुस्लिम समाजाच्या एकशे बारा जणांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. यात भाजपनं एकही मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली नाही. खरं तर मुंबईत मराठी भाषिकांची संख्या सर्वाधिक आहे, त्या खालोखाल मुस्लिम समाजाची संख्या आहे. मुंबईत कोणत्या भागात सर्वाधिक मुस्लिम समाजाचे मतदार आहेत पाहूयात. नागपाडा, भायखळा, माझगाव, माहीम, भारतनगर, बेहरामपाडा, जोगेश्वरी, मिल्लतनगर, कुर्ला, सोनापूर भांडूप, गोवंडी, चित्ता कॅम्प, किडवईनगर, वडाळा पूर्व. खरं तर दोन हजार सतरामध्ये मुस्लिम समाजाचे सत्तावीस नगरसेवक होते. मात्र आता पन्नास प्रभागात मुस्लिम समाजाची निर्णायक भूमिका आहे. त्यात समाजवादी पक्ष, काँग्रेस, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे मुस्लिम समाजाचा कल आहे. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजानं ठाकरेंनाही कौल दिल्याचं दिसून आलं. आता धार्मिक ध्रुवीकरण होत असताना मुस्लिम समाज ठाकरेंना साथ देणार की पारंपरिक पद्धतीनं काँग्रेस, समाजवादी पक्ष आणि दोन्ही राष्ट्रवादी सोबत कायम राहणार, यावरच महापालिकेतील बहुमताचं समीकरण अवलंबून असणार आहे. Bureau report, Saam T V news.